रवा पापड चौपट फुलणारे रवा पापड बघू शकता, खूप मस्त झालेले आहेत आणि खायला पण खूप मस्त झालेले आहेत. खूप कमी वेळात बनवून तयार होतात आणि रेसिपी खरंच खूप सोपी आहे. चला रेसिपी बघूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण रव्याचे पापड करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीनं. तर इथे एक वाटी रवा घेतला आहे. रवा जर तुमच्याकडे जाड असेल ना तर मिक्सरला एकदा फिरून घ्या. माझ्याकडे रवा बारीकच होता म्हणून मी मिक्सरमधून फिरून घेत नाही आहे. रवा चाळणीने एकदा चाळून घ्यायचा, कारण किडे वगैरे असू शकतात. तर इथं मी दोन वाट्या पाणी टाकलं आहे आणि रवा आपल्याला छान स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. पहिले रवा ना रवामध्ये दोन किंवा तीन वाट्या पाणी टाकायचं आहे आणि दहा मिनिटासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि मग एकदम हलक्या हाताने पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे पापड ना छान पांढरं शुभ्र होतात. आणि जर तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही रवा रात्रभर भिजत ठेवू शकता. जर वेळ नसेल तर लगेचच्या लगेच करू शकता. दहा जर तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर दहा मिनटं फक्त भिजत ठेवा आणि लगेच पापडं बनवायला घ्या. शिजवायचं छान आणि लगेच बनवायला घ्यायचं, म्हणजे तरी पण छान होतात बरं पापड. तर ही टीप लक्षात ठेवा. तर मी तर रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर आता आपण सकाळी बघणार आहोत रवा कसा छान पांढरा शुभ्र होते. आता झाकून ठेवायचं आहे. तर सकाळी बघूया आता. तर बघू शकता मस्त असं रवा रवा खाली बसला आहे आणि पाणी छान वर आहे. तर बऱ्यापैकी ना रवा आता आपण पाणी काढल्यावर बघा रवा कसा पांढरा शुभ्र होतो. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं पाणी आणि रवा मिक्स झाला नाही पाहिजे, नाहीतर लगेच लगेच हे मिक्स होऊ शकते. तर या पद्धतीनं काढून घ्यायचं आहे पाणी सगळं. ह्या पापडाला ना जास्त मेहनत लागत नाही, खूप पटकन बनवून तयार होतात. तर तुम्ही करून बघू शकता. जर तुम्हाला याची कुरडई करायची असेल ना तर याची कुरडईसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त पापडाला आपण थोडंसं पातळ पीठ शिजवतो ना आणि कुरडईला थोडंसं घट्ट करायचं, म्हणजे ह्याच प्रोसेसमध्ये तुम्ही कुरडईसुद्धा बनवू शकता. तर आता हे पाणी सगळं आपण काढून घेतलं आहे. तर आता ही कढई ना आपण गॅसवर ठेवणार आहोत. तर एक मोठी कढई घेतली आहे. हे पूर्ण सगळं पीठ आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया. तर इथं मी एक वाटी पहिलं पाणी टाकत आहे. थंड नॉर्मल पाणी आहे हे. आता रवा आपण अजून गॅसवर ठेवला नाही, गरम केलं नाही. जर आपण जर तुम्ही गरम करायला घेतला ना रवा तर याच्यामध्ये पाणीसुद्धा गरमच टाकायचं आहे. ही टीप लक्षात ठेवा, म्हणजे पापड तुमचे तितकेच परफेक्ट बनतील. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्या आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि पीठ आपल्याला हे रवा छान शिजवून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकलं आहे. आता पुन्हा दोन वाट्या आपल्याला पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकायचं आहे, आता थंड पाणी टाकायचं नाही आणि सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे नाहीतर काय होते रवा लगेच कढईला चिटकून बसते आणि रवाला त्यातलं पाणी लगेच आटून जातं. त्याच्यामुळं सारखं हलवत राहायचं आणि बाजूला पाणी गरम पाणी करून ठेवायचं. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटलं की आता रवा घट्ट होत आहे तेव्हा तेव्हा थोडं थोडं करून पाणी टाकत राहायचं आहे. मला इथे टोटल साडेतीन वाट्या पाणी टाक लागलं आहे एक वाटी रवासाठी. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर करत असाल तर ह्या मेजरमेंटनुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. एक वाटी रव्यासाठी साडेतीन वाटी पाणी घेतलं आहे, हे लक्षात ठेवा. आता हे गरमच पाणी टाकायचं आहे, हे पण लक्षात ठेवा. आपण जेव्हा पाणी टाकतो ना याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत, त्याच्यामध्ये रव्यामध्ये ना लगेच गाठी होतात, लगेच मिक्स करत राहायचं पाणी टाकलं की. आता बऱ्यापैकी आपला रवा छान शिजत आलेला आहे, पण ना थोडा थोडंसं नॉर्मली कच्चा आहे म्हणून इथे थोडंसं मी अर्धी वाटी पाणी टाकत आहे, गरम पाणीच टाकत आहे. एका हाताने मिक्स करत राहायचं आणि दुसऱ्या हाताने पाणी टाकत राहायचं. तर एकटं जण असलं तरी सहज हे पापड करू शकतात. मी एकटीनंच केले होते, कारण एक एक वाटी रवामध्ये ना किती शंभर ते एकशे वीस पापड झाले आहेत. एकदम जास्त मोठे नाही, जास्त छोटे नाहीत, मीडियम साईजमध्ये एकशे वीस पापड झाले आहेत. तर तुम्ही पण करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आता हे मिक्स करत राहायचं आहे, बघू शकता. अजून याला मला इथं वीस ते पंचवीस मिनटं आपण छान रवा शिजवून घेतला आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता पीठ कसं ओळखायचं, आपलं पीठ शिजलं कसं, शिजलं का नाही ते कसं ओळखायचं, तर याच्यावर छान एक शाईन येते किंवा चमक येते आणि पीठ ना असं म्हणजे खूप चमकते बघा. तर तेव्हा समजून जायचं की आपलं पीठ छान शिजलं आहे. जर पीठ कच्चं राहिलं तर मग जेव्हा आपण पापड करतो ना तेव्हा ते पापड उलतात, मग त्याच्यामुळं आधीच पीठ छान शिजवा, म्हणजे कितीही जरी पातळ पापड केले तरी तुमचे पापड उलणार नाहीत किंवा खराब होणार नाहीत. तर ही टीप लक्षात ठेवा. आणि नॉर्मल पोत्यावर सुद्धा तुम्ही पापड टाकू शकता. तुमच्याकडे जर पॉलिथिन ते भेटत नसते बघा, पापडाची मेन कापड असते बघा, मेन मेन कापड किंवा पॉलिथिन म्हणू शकता, तर ते जर भेटत नसेल तर गव्हाचं किंवा तांदळाचं पोतं असते बघा, त्याच्यावरसुद्धा खूप मस्त निघतात. त्याला तर तेल लावायचीसुद्धा गरज नाही, तर सहज निघतात. तुम्ही त्याच्यावरसुद्धा करू शकता किंवा ते बी नसेल तुमच्याकडं तर तुम्ही बटर पेपरसुद्धा त्याच्यावरसुद्धा टाकू शकता बटर पेपरवर. आता बऱ्यापैकी आपले पीठ छान शिजत आले आहे, तर बघू शकता पीठ असंच आपल्याला इतकंच पातळ पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. जर तुम्हाला कुरडई करायची असेल तर थोडंसं अजून घट्ट पाहिजे. तर कुरडईची रेसिपी लवकरच अपलोड होईल. आता याच्यामध्ये मी थोडंसं एक चमचा तीळ, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ओवा टाकला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला नुसतं ओवा टाकायचा असला तर नुसतं ओवा पण टाकू शकता किंवा नुसते तीळ पण टाकू शकता. जर तुम्हाला प्लेन पाहिजे असेल तर तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता. गॅस बंद केलेला आहे, आपलं बॅटर छान शिजलं आहे पापडाचं. तर आता पापड बनवायला घेऊया आपण. थोडंसं थंड करून घेते कारण गरम गरम नका टाकू.
तर आता मी थोडेसे दोन तीन तुम्हाला प्लेटीवर टाकून घे दाखवते, कारण मी हे पापड ना बाहेरच करणार आहे गॅलरीमध्ये. तर थोडंसं प्लेटमध्ये आतमध्ये तुम्हाला मी टाकू टाकून दाखवते. तर ह्या पद्धतीने पापड तुम्ही करायचे आहेत. तर बघू शकता, अर्धी अर्धी पळी जरी टाकलं किंवा याच्यावरून तुम्हाला छोटे पाहिजे असतील तर तुम्ही याच्यावरून छोटेसुद्धा बनवू शकता आणि किंवा तुम्हाला अजून थोडे मोठे पाहिजे असेल तर मोठेसुद्धा बनवू शकता. आता हे पापड ना आपल्याला छान तीन दिवस कडकडीत उन्हात वाळत घालायचे आहेत. उन्हात जरी घातले वाळत किंवा सावलीत जरी वाळत घातले तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त पीठ छान शिजवा म्हणजे तुमचे पापड उलणार नाहीत. आता मी पोत्यावर टाकल्यामुळे किती सहज निघतात बघू शकता. आता छान तीन दिवस झाले आहेत, मस्त असे वाळू घातले आहेत, किती पातळ झाले आहेत बघू शकता. आता एक दोन तीन आपण तळून बघूया आणि खरंच चवीला खूप मस्त झाले होते आणि खूप कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होतात. खरंच एकदा करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बाय.